नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की दहावीच्या चौतीस एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे तुम्ही पाहू शकता की दहावीचे नवीन अपडेट्स व इतर वेबसिरीजचे अपडेट्स. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हो, तुम्हाला तर माहितीच आहे, जे जे आपण सांगतो ते खरं होतं, कारण की आपण जेव्हा शूटिंग होत असते आपण तेव्हा तिथेच असतो. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की जे इक्याचे वडील आहे त्यांची समजूत निघणार आहे, ते कांबळे सरच काढणार आहे आणि ते इक्याला इथे शाळेमध्ये ठेवणार सुद्धा आहे आणि त्यांचा जो जमिनीचा गैरसमज आहे तो सुद्धा दूर होणार आहे. आणि जे जे आपण सांगितलं ते सर्व सत्य झालं, कारण की आपण तिथेच होतो की शूटिंग बघायला. आता मी सांगतो की पुढच्या एपिसोडमध्ये नेमकं काय काय येणार आहे, पण त्याआधी आपण मागच्या एपिसोडमध्ये थोडं थोडं काय झालं ते जाणून घेऊया. मागच्या एपिसोडमध्ये आपल्याला सर्वप्रथम बघायला भेटले की जे मध्या अभिजित ते आहेत ना, त्यांनी इक्याच्या वडिलांना समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु गावातले लोक जशी अपयशी झाले त्याचप्रमाणे हे सुद्धा अपयशी झाले. परंतु आव्या आहे ना, तो कांबळे सरांना भेटण्याचा सल्ला देतो. त्यानंतर कांबळे सर हे इक्याच्या वडिलांना खूप चांगल्या पद्धतीने समजून सांगतात. अशा प्रकारे हा एपिसोड संपतो. तर पुढच्या एपिसोडमध्ये भावांनो आपला इक्याची आई बघायला भेटण्याची शक्यता आहे.